कोल्हापुर पाठोपाठ इंचलकरंजीत खून, शहापुरात अल्पवयीन मुलाचा खून. इचलकरंजी शहापूर येथे एका अल्पवयीन मुलाचा डोक्यात दगड आणि वार करून खून केल्याची घटना घडली. सुशांत कांबळे, आसरानगर, इचलकरंजी असे युवकाचे नाव आहे. ही घटना आज गुरुवारी सकाळच्या सुमारास चावडीजवळ घडल्याची माहिती मिळाली. घटनेची माहिती समजताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी मृतदेह I G M रुग्णालयात पाठवला. खुनाची बातमी त्याच्या नातेवाईकांना समजताच नातेवाईकांनी आक्रोश केला. यातील मयत रात्री मित्रासोबत फिरायला जातो म्हणून गेला, तो घरी परतलाच नाही. तपास शहापूर पोलीस करीत आहेत. खून कोणत्या कारणामुळे झाला याचे कारण स्पष्ट झाले नाही. पोलीस अधिक तपास करीत आहेत. घटनेने या परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.